नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपलं स्वागत भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातली अतिशय भयावह परिस्थिती सांगणार आहे, जे तरुण तरुणींच्या लग्नाच्या संदर्भात आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा होणार आहे आणि हा समाजाशी अतिशय समाजाबद्दलच एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण विवाह हे अतिशय एक भयावह परिस्थिती व अतिशय वाईट परिस्थिती आपल्याला आपल्या समाजामध्ये बघायला मिळते. या ठिकाणी प्रत्येकाला सरकारी नोकरीची डिमांड आहे. मुलगा हा निर्व्यसनी असावा, मुलाच्या घरी शेती असावी, त्याचबरोबर एक सरकारी नोकरी असावी आणि मुलाला हा भाऊ नसला पाहिजे. अशा अनेक विषयांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. मी तुम्हाला अजिबात बोर होऊ देणार नाही आहे, शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून टाका आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण हा व्हिडिओ फक्त तुम्हाला माहिती देण्यासाठी घेत आहोत, परंतु आपल्या चॅनलवरती 99.99% जे व्हिडिओ असतात ते सरकारी योजनांचे असतात. हा फक्त पहिला असा व्हिडिओ असेल की तो एका समाजातील चालू घडामोडीवरती मी बनवलेला आहे. ठीक आहे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये खूप अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन जे अपडेट सध्या समाजात काय सुरू आहे, सध्या 2025 या वर्षी समाजात काय सुरू आहे, कशा प्रकारची भयावह परिस्थिती या ठिकाणी लग्नाच्या संदर्भात झालेली आहे, त्याबद्दल बोलणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून सरकारने राबवलेल्या योजना तुमच्यापर्यंत माहिती मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आताच्या काळामध्ये तरुण पिढी जी आहे मित्रांनो, यांना जे समाज माध्यमातून इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब यांच्या माध्यमातून सरकारी नोकरींच्या जे रील्स आहेत त्या रील्स व्हायरल झालेल्या आहे. म्हणजे कशा प्रकारे तरुणांना भटकवल्या जात आहे मित्रांनो, बघा तुम्ही समाजामध्ये, आणि याचा परिणाम हा त्या तरुणांच्या आयुष्यावरती होणार आहे. म्हणजे काही विचारवंतांचं असं मत आहे मित्रांनो की असे कितीतरी तरुण असतील त्यांचे लग्न होणार नाहीत आणि वृद्धाश्रमाची संख्या वाढणार आहे. कारण मित्रांनो, त्या तरुणांचं लग्नच या ठिकाणी होणार नाही आहे आणि जे तरुण पुढे चालून 40-50च्या आसपास गेल्यानंतर ते त्यांचं लग्न या ठिकाणी होणार नाही आणि त्यांचा सांभाळ करण्याला त्यांचे मुलं राहणार नाही, त्यांचं संगोपन करणारा त्यांच्या पत्नी राहणार नाही, नंतर त्यांना वृद्धाश्रमात गेल्याशिवाय कुठलाही पर्याय या ठिकाणी राहणार नाही, या ठिकाणी राहणार नाही मित्रांनो. अशा प्रकारची भयावह परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीवरती कोणीही बोलायला तयार नाही, कुठला यूट्यूबवर बोलायला तयार नाही, कुठला या ठिकाणी न्यूज चॅनल बोलायला तयार नाही. या ठिकाणी फक्त वायफळ वायफळ गोष्टी सांगण्यात येतात, अशी खरी माहिती कोणी सांगत नाही.
आता मी तुम्हाला या ठिकाणी मुलींच्या अपेक्षा सांगतो, मुलीच्या वडिलांच्या अपेक्षा सांगतो, त्याच्यानंतर मुलांच्यासुद्धा अपेक्षाबद्दल आपण बोलणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो बघा, या ठिकाणी मुलीवाल्यांच्या म्हणजेच मुलगी, मुलीचे वडील या समाजामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक मुलगी व प्रत्येक मुलीचे वडील आणि मुलींची बाजू आपण बोलणार आहोत की काय अपेक्षा आहे त्यांना समाजातल्या मुलांकडून, जेणेकरून आपण समाजातली सध्या परिस्थिती काय सुरू आहे ते बघू. मित्रांनो, संपूर्ण भारताची जी परिस्थिती संपूर्ण भारताची आहे तीच परिस्थिती सध्या महाराष्ट्राची आहे. तर आपण फक्त महाराष्ट्रातल्या समाजाबद्दल बोलू, जेणेकरून महाराष्ट्रातल्या तरुणांसोबत नेमकं काय काय होत आहे या ठिकाणी. बघा मित्रांनो, समाजामध्ये आपण बघत असतो तर प्रत्येकाला या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येकाला या ठिकाणी सरकारी नोकरी आवश्यक आहे असं वाटत आहे, कारण की ते बघत आहेत की फक्त सरकारी नोकरीमध्ये काम कमी आणि पैसा जास्त आहे आणि प्रायव्हेट नोकरीत काम खूप मोठ्या प्रमाणात आपल्याजवळून करून घेतल्या जाते आणि त्या बदल्यामध्ये खूप कमी पैसे आपल्याला मिळतात. मित्रांनो, तर मुलीची जी बाजू आहे त्यांच्याकडून अपेक्षा अशा आहेत. आता मुलीची बाजू म्हणजे त्याच्यात मुलगी स्वतः आली, मुलीचे वडील आहे, ठीक आहे, असो प्रत्येकजण. मित्रांनो बघा, याच्यामध्ये मुलाला सरकारी नोकरी असली पाहिजे, त्याचबरोबर मुलाच्या घरी या ठिकाणी शेती असली पाहिजे, शेती जमीन असली पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर मुलगाचा स्वतःचा प्लॉट असला पाहिजे, स्वतःला मुलाचा स्वतःचा काही प्लॉट वगैरे असला पाहिजे. त्यानंतर लग्न झाल्यानंतर मुलगा हा वेगळा निघाला पाहिजे, वेगळा आईवडिलांपासून वेगळा निघाला पाहिजे, जेणेकरून मुलीला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. त्यानंतर मुलीला या ठिकाणी शेतात काम करायची सवय नसल्यामुळे किंवा मुलगी ही खूप मोठी शिकलेली आहे त्याच्यामुळे मुलीला या ठिकाणी शेतात काम करायचं गरज पडली नाही पाहिजे, ही सुद्धा एक प्रकारची अट असते. त्यानंतर एवढं सगळं करून मुलगा जो आहे हा मुलगा अतिशय धार्मिक पाहिजे, ठीक आहे, अतिशय धार्मिक पाहिजे आणि अतिशय मोकळ्या स्वभावाचा पाहिजे. पण त्याला कंडिशन आहे, मुलाचा स्वभाव मोकळा पाहिजे मित्रांनो, मुलाचा स्वभाव मोकळा पाहिजे, परंतु हा मुलाचं कुठेही अफेअर नसलं पाहिजे आणि काही नसलं पाहिजे. त्यानंतर मुलाने हे मुलाच्या स्वतःला सरकारी नोकरी प्लस शेती प्लस सरकारी नोकरी प्लस शेती प्लस स्वतःचा प्लॉट असला पाहिजे. त्याचबरोबर स्वतःची जर गाडी असेल, फोर व्हीलर असेल तर आणखी चांगलं. पण एक कंडिशन आहे, हे एवढं जे एवढं सर्व तिने वयाच्या 24-25व्या वर्षी करायला पाहिजे. त्याचं वय कमी असलं पाहिजे. त्याचं वय जर जास्त असेल तर मग त्याचं लग्न या ठिकाणी विचार केला जाईल त्याच्याबद्दल. एवढं सगळं करून वय कमी असलं पाहिजे त्याचं, ठीक आहे. म्हणजे सरकार नोकरी प्लस शेती प्लस गाडी प्लस स्वतःचा प्लॉट प्लस एवढं असूनसुद्धा जे वय आहे ते वय कमी लागणार आहे त्याचं, ठीक आहे. याच्यानंतर अशा बऱ्याचशा अशा अपेक्षा आहेत, ठीक आहे.
आता मुलांच्या अपेक्षा सांगतो. मुलांच्या अपेक्षा समाजामध्ये अशा प्रकारच्या आहेत मित्रांनो. खरं तर हुंडा हा घेणं कायद्यानं अतिशय चुकीचं आहे व कायद्यानं बंदी आहे, तरीसुद्धा आपण बघतो समाजामध्ये हुंडा घेताना देताना. तर नेमकं असं काय आहे? तुम्हाला नेमका असा प्रश्न पडला असेल की हुंडा कायद्यानं बंदी आहे तरीसुद्धा तुम्ही समाजात बघता हुंडा मिळतो, पैसे मिळतात हुंड्याच्या बदल्यात, असं का बंदी असल्यासुद्धा बंदी का नाही होत? तर बंदी अशी नव्हत मित्रांनो की ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीला सरकारी नोकरी आहे त्याची समाजात खूप जास्त मोठ्या प्रमाणात डिमांड आहे मित्रांनो. आणि जर सरकारी नोकरीवाला जावई जर मिळत असला समोरच्या व्यक्तीला, तो त्या ठिकाणी कितीही हुंडा या ठिकाणी द्यायला तयार होतो. कारण जर त्याने जर तिथं म्हटलं की मी तुम्हाला हुंडा देऊ शकत नाही, तर त्याला कधीही सरकारी नोकरीवाला दवाई मिळणार नाही, तो हुंडा घेऊनच मिळेल. कारण मित्रांनो, हे जग जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात स्वार्थी आहे मित्रांनो. काही लोक म्हणून गेलेले आहे, हे जग विश्वासाच्या आधारावर चालतं. हे जग कसं चालतं? हे जग विश्वासाच्या आधारावर चालतं. परंतु माझा आतापर्यंतचा जो अनुभव आहे, मला एवढा अनुभव नाही आहे, पण तरीसुद्धा माझं असं मत आहे, हे जग हे विश्वासाच्या आधारावर नव्हे, हे जे जग आहे हे जग स्वार्थाच्या आधारावर चालते. हे संपूर्ण जग हे स्वार्थाच्या आधारावरती चालत आहे मित्रांनो, असं मला वाटते. समाजात बघू शकता तुम्ही, खूप खूप मोठे स्वार्थी आहे मित्रांनो. आणि ज्याला असं वाटत असेल की जग स्वार्थी नाही आहे, हे विश्वासाच्या आधारावर जग आहे, तर त्या व्यक्तीला ओळखता येत नाही मित्रांनो की स्वार्थी कशाला म्हणतात. त्या व्यक्तीला माणसंच ओळखता येत नाही मुळात. ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की जग खूप सुंदर आहे आणि या ठिकाणी हे विश्वासाच्या आधारावर चालते. मित्रांनो तुम्ही बघा, जोपर्यंत तुम्हाला सरकारी नोकरी लागत नाही तोपर्यंत समाजात कुठल्या नजरेनं बघतात, आणि ज्यावेळेस सरकारी नोकरी लागते त्यावेळेस तुमच्याकडे किती चांगल्या पद्धतीने लोकं बोलायला लागतात, चांगले मित्र होतात. ठीक आहे मित्रांनो, अतिशय भयावह परिस्थिती आहे महाराष्ट्रात बघू शकतो आपण. असे 32-32 वर्षाचे, 34-35 वर्षाचे मुलं घरी पडलेले आहेत, ज्यांना हाताला कुठलंही काम नाही, ज्यांना कुठलंही काम मिळत नाही मित्रांनो, आणि त्यांचे लग्नसुद्धा या ठिकाणी होत नाही आहेत, त्यांना कोणीही या ठिकाणी पोरगी देत नाही आहे मित्रांनो. अशा प्रकारची भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. सरकारी नोकऱ्या आहेत तरी किती हो, आहे तरी किती? तर प्रत्येकाला जर सरकारी नोकरी पाहिजे तर काय प्रत्येक मुलांनी काय करावं पाहिजे, प्रत्येक मुलींनी काय करावं? अपेक्षा किती वाढलेल्या आहेत मित्रांनो. नोकऱ्याच नाही, नोकऱ्या नाही आहे मित्रांनो. लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्या नाही आहे. लोकसंख्या जेवढी झपाट्याने वाढत आहे, जागा तेवढ्याच्या तेवढ्याच मित्रांनो, जागा नाही वाढत आहे, वाढून वाढून किती वाढते मित्रांनो. अशा प्रकारची भयावह परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे काही मानसशास्त्रज्ञांनी, काही लोकसंख्याशास्त्रज्ञांनी सांगितलेले आहे की येणाऱ्या काळामध्ये भविष्यात वृद्धाश्रमांची संख्या वाढेल, कारण की लोकांचे लग्न न झाल्यामुळे त्यांना त्यांचा सांभाळ करण्यासाठी त्यांची मुलं, त्यांची पत्नी नसेल तर स्वतःला सांभाळ कसा करतील, म्हणून त्यांना वृद्धाश्रमात जायची वेळ येणार आहे. अशा प्रकारची भयावह परिस्थिती निर्माण होणार आहे मित्रांनो. म्हणून हा मुद्दा, या मुद्द्यावर बोलणं अतिशय महत्त्वाचं होतं. आता मी तुम्हाला एक लेख वाचून देणार आहे, तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो ही परिस्थिती मी तुम्हाला सांगावं लागेल. मुलाला या ठिकाणी जर सरकारी नोकरी लागली तर त्या मुलाचा एवढा रुबाब एवढा मोठ्या प्रमाणात वाढतो. तो जो मुलगा आहे, आता काही जण म्हणत असतील मी फक्त मुलीच्या बाजूने बोललो, मुलाच्या पण पॉईंटवरती बोलणार आहे मी. बघा मित्रांनो, मुलाचा रुबाब एवढा वाढतो शासकीय नोकरी लागल्यानंतर की मुलाला या ठिकाणी सुंदर मुलगी पाहिजे प्लस हुंडासुद्धा पाहिजे. ठीक आहे, अशा अनेक अपेक्षा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. तरी कुठंतरी चुकीचं आहे असं मला वाटतं. असो, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, कारण प्रत्येकाचं मत जर सारखं असतं तर काय मजा असते. चला तुम्हाला लेख वाचून दाखवणार. हे बघा बघा मित्रांनो, पुढील काळात लग्न न झालेल्या तरुण तरुणी मोठ्या संख्येने दिसतील. वृद्ध झाल्यावर आधाराला कुणी नसेल आणि पुढील पिढीची वंशवृद्धीच न झाल्याने वृद्धाश्रमामध्ये जाण्याची किंवा एकाकी आयुष्य काढण्याची वेळ येणार या शंका वाटत नाही. अपेक्षांचे ओझे बाळगून, अपेक्षांचे ओझे म्हणजे अपेक्षा जास्त आहेत समोरच्याकडून. ठीक आहे, पुढे पहा. भविष्याच्या बाबतीत विचार न करणारी पिढी स्वतःबरोबर पालकांनासुद्धा आयुष्याच्या वृद्धात्म्याच्या टप्प्यावर अनेक चिंता जन्म देत आहे. हे बघा, आपलं पुढे काय होणार आहे हे आता या तरुण पिढीला अजिबात माहीत नाही. हे त्यांच्या स्वतःच्या धुंदीमध्ये आहे. ठीक आहे, स्वतःच्या धुंदीमध्ये आहे ते त्यांना स्वतःच्या भविष्यात काय होणार आहे अनुभव नाही आणि त्यांचे वडील ते स्वतःबरोबर त्यांच्या आईवडिलांचं सुद्धा नुकसान करत आहेत. पुढे पहा, कारण मुलामुलींचे लग्न झाल्यावर पालकांनी गृहस्थाश्रमाची जबाबदारी संपते. म्हणजे हे बघा, मुलामुलींचे जेव्हा लग्न होते ना तेव्हा आईवडिलांच्या जबाबदाऱ्या संपतात, कारण ती जबाबदारी असते ते मुलाची होते, कारण त्याचं लग्न झालेलं असते. पुढील पिढीकडे सूत्र देऊन पालक आपल्या निवृत्ती आयुष्याचे नियोजन करतात. आता मागील पिढी, आताची पिढी न झालेली, ठीक आहे, आताची विवाह न झालेली पिढी यांची निवृत्तीचे आयुष्य खडतर असण्याची शक्यता आहे. म्हणजे लग्न न झालेली जी पिढी आहे यांचं भविष्यात म्हातारं झाल्यावर काय होणार ही खूप मोठी चिंता सतावत आहे. फक्त पैसा, प्रॉपर्टी, दागदागिने, गाड्या म्हणजे सर्व सुख नाही. म्हणजे बघा, फक्त पैसा आहे म्हणजे काही लोकांनी बघा लग्नच नाही झालं पण पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, दागदागिने, गाड्या आहे, हे सर्व सुख नाही. कौटुंबिक आयुष्यात चांगली वाईट आव्हाने, संकटे यांना सामोरे जाताना पत्नी एकमेकांचा मानसिक आधार असतात, पती पत्नी. हे बघा कसा मित्रांनो, कौटुंबिक आयुष्यामध्ये जे आपल्या आयुष्यात सुख येतात, दुःख येतात, एकमेकांना सांभाळून घेण्यासाठी पती व पत्नी हे या ठिकाणी दोन जण असतात. हे देवाने आपल्या आयुष्यात आई वडील दिलेले आहेत, कारण देव प्रत्येक ठिकाणी नाही जाऊ शकत, म्हणून भगवंताने आई आणि वडील हे या ठिकाणी आपल्याजवळ दिलेले आहेत. परंतु ते एक दिवस म्हातारे होतील. म्हातारे झाल्यानंतर आपल्यासोबत कोण असणार आहे यासाठी भगवंताने पत्नीच्या रूपात सुद्धा आपल्याला कोणीतरी दिलेलं आहे. जीवनात पूर्णत्वाचा खऱ्या अर्थाने आनंद मिळवायचा असेल तर शिक्षणाची पात्रता, आर्थिक कमाईच.
बघा मित्रांनो, जीवनाचा आनंद जर घ्यायचा असेल, जे जे आपले आजोबा पंजोबा प्राचीन भारतीय संस्कृतीप्रमाणे लग्नाची पद्धत चालत आलेली आहे, त्यात आपल्याला तेच करावं लागेल. काही लोकांचं जर असं म्हणणं असेल तर लग्न करायचंच नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. परंतु म्हातारपणात खूप वाईट हाल होतात असं मलासुद्धा आता तरी जाणवायला लागलेलं आहे. मित्रांनो, आपण माहिती बघितलेली आहे, आपण या अशा भयावह परिस्थितीचा अभ्यास केलेला आहे, कारण हे सांगणं हे अतिशय गरजेचं होतं. ठीक आहे, तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हॉट्सअपवरती शेअर करा. तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींनासुद्धा व्हॉट्सअपवरती शेअर करा, तुमच्या बंधू भगिनींनासुद्धा व्हॉट्सअपवरती शेअर करा आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती जेवढे ग्रुप असतील तुमच्या व्हॉट्सअपवर तेवढ्या ग्रुपवर टाकून द्या, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती झाली पाहिजे. आणि निश्चितच तुम्ही कमेंट करा, ही माहिती ऐकून नेमकं तुम्हाला काय समजलं, काय वाटलं, निश्चित कमेंट करा. तुमच्या कमेंटला रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल मित्रांनो. ठीक आहे, आणि कुठून हा व्हिडिओ बघत आहे निश्चित ते सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. उन्हात निघू नका, खूप जास्त ऊन तपत आहे मित्रांनो.